भाजपचे नव्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचे नाव गुलदस्त्यात, वरिष्ठ पातळीवरून चाचपणी. दिल्ली विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवल्यानंतर भाजपाकडून संघटनात्मक पातळीवर फार मोठे फेरबदल केले जाण्याची शक्यता आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांच्या भाजपाचा राष्ट्रीय अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपत आला आहे. त्यामुळे मार्चच्या पहिल्या आठवड्यात पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी निवडणूक होणार आहे. होळीपूर्वी अर्थात चौदा मार्चपूर्वी भाजपाला नवीन राष्ट्रीय अध्यक्ष कार्यभार स्वीकारतील. होळीपूर्वी अर्थात चौदा मार्चपूर्वी भाजपात नवीन राष्ट्रीय अध्यक्ष कार्यभार स्वीकारतील असे संकेत भाजपकडून मिळाले आहेत. दोन हजार सोळामध्ये भाजपाने दक्षिण मिशनसाठी एक आराखडा तयार केला होता, परंतु तो प्रभावीपणे राबवला गेला नाही. जे पी नड्डा यांच्या उत्तराधिकाऱ्यांसमोर दक्षिण भारतातील राज्यांमध्ये भाजपाची स्थिती सुधारण्यासाठी स्थानिक संस्कृती, भाषा आणि मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्याचे आव्हान असेल. नवीन भाजपा अध्यक्षांची नियुक्ती ही एका नवीन टप्प्याची सुरुवात असेल, ज्यामध्ये दक्षिण भारतात पक्षाचा विस्तार करण्याचा प्रयत्न केला जाईल. दरम्यान, भाजपाच्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार कर्नाटकचे केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी, तेलंगणातील भाजपा नेते किशन रेड्डी आणि ओबीसी मोर्चाचे प्रमुख के लक्ष्मण यासारखे नेते भाजपाच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीत आहेत. भाजपा दक्षिण भारत आणि ईशान्य भारतात आपली पकड वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. या प्रदेशांमध्ये ख्रिश्चन आणि आदिवासी समुदायांची संख्या मोठी आहे. त्यांचा विश्वास आणि समर्थन मिळवण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे. तामिळनाडू, केरळ आणि ईशान्येकडील राज्यांच्या राजकारणात ख्रिश्चन आणि आदिवासी समुदाय भाजपाच्या यशाची गुरुकिल्ली असतील. भाजपाच्या एका नेत्याने सांगितले की पक्षाला आणखी बळकटी देण्यासाठी नवीन पक्षाध्यक्षांना युवा पिढीचे समर्थन आणि मजबूत नेतृत्वाची दुसरी फळी निर्माण करावी लागेल. यासाठी पक्षाने युवा नेत्यांना प्रोत्साहन देणे, त्यांच्या विचारांना महत्त्व देणे आणि नेतृत्वाच्या संधी प्रदान करणे आवश्यक आहे.